आज आम्ही कॅमेरा आणला नाही पॉकेट, म्हणून मग नवरीची आई भांडते आमच्याशी, बोलते आज आणला नाही कॅमेरा. तर आहे ना आपला मोबाईल आहे ना, हे काय मोबाईल जिंदाबाद. जोपर्यंत
आज मी सांग का तुझ्या नवऱ्याला ब्लॉग चालू झाला काय
थांब ना, जोपर्यंत हात नाही काढणार तोपर्यंत.
झालं झालं चहा, आता जेवायचंय मला.
हा, good evening, welcome back to my channel. तर मंडळी, आता आज आपण चाललोय साखरपुड्याला, कल्याणला, भोईवाड्याला. आंबिवलीला पोहोचले मस्तपैकी. आणि आपल्यासोबत बघा आज कोण कोण आहे. कनक आहे, सोनाली आहे आणि मृण्मयी मामाकडे आहे तिच्या. आणि बघा आपला गेट आंबिवलीचा. आता आंबिवलीचा गेट क्रॉस करून आम्ही जाणार आहे मृण्मयीला भेटायला. तर मृण्मयीला मस्तपैकी नाश्ता आणलाय कनकने खास, तिच्या आवडीचा फ्राईड राईस. त्याला तिला देऊन मग आपण जाणार आहे साखरपुड्याला. तर चाले पार्सल घ्यायला खास. सृष्टी तुम्हाला माहिती आहे ना, मागच्या साखरपुड्याच्या टायमाला होती. हाय सृष्टी, तुला येत का साखरपुड्याला? हाय, तुला पाठवलाच नाही मम्मीने, बोले येऊ नको तू. चलो बाय बाय, आम्ही निघालो. काहीच बघा काही, आता आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी चौकामध्ये कल्याणला. आणि ॲज युजल नेहमीप्रमाणे संडे असून पण ट्रॅफिक आहे. आणि आता हे नवीन बघा, नवीन डिवायडरला हे लावायला घेतलेत. त्याला ना आकार आहे ना उकार आहे. अर्धे त्या साईडला झुकलेत, कोणते या साईडला झुकलेत. साखरपुड्याच्या इथे पोहोचलेलो आहे. I love Kalyan Koliwada, Kalyan Bhoiwada.
स्वस्ति no बृहस्पतिर्दधा. ओम पवित्र पवित्रवान सर्वां वसावतु पिवा यस्मरत पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः.
हे बघा वरबाई
पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. जमिनीला हात लावायचा आहे. ओम महिद्यो प्रतिवचन इमजदमिक्षताम हातावर तामना सोडा. हस्त प्रक्षालन समर्पयामि.
व्यापार वाटप चालू झाले मस्तपैकी.
मुख प्रक्षालन समर्पयामि.
स्नॅक्स मुलीचे मामा, नवऱ्या मुलाची एंट्री झालेली आहे.
दर्शयामि. घ्या. नमस्कार करून घ्या. प्रार्थना पूर्वक नमस्कार समर्पया. मामा, मुलाच्या मामाने मुलाला स्टेजवरती घेऊन यायचं आहे.
शूज झालेली आहे चोरी.
नमः उमामहेश्वर देवताभ्यो नमः. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. माता पितृचरण कमले देवताभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु सर्व उपचारार्थे गंधाक्षता पुष्पं समर्पयामि समर्पयामि.
मुलीच्या अजून एक मामांची एंट्री झालेली आहे, माझे सा मेवणे बुवा.
श्री विष्णवे नमः.
आता साखरपुडा संपन्न होत आलेला आहे. आणि ही बघा एक चकोली पाणी पिण्यासाठी खास आली इकडे पप्पाकडे.
वीस रोजी भोईवाडा कल्याण येथे श्री नरेश डोमसे यांची कन्या पूजा व श्री सुभाष बाबडे यांचा सुपुत्र निखिल यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम श्री गणेशाच्या कृपा आशीर्वादाने भोईवाडा कल्याण येथील होळी येथील होळी मैदानात आपण साजरा करतोय. या कार्य कार्यक्रमास आमंत्रित पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी आणि पुरोहित श्री मंगेश जोशी या सर्वांच्या उपस्थितीत व कृपा आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम साजरा करतोय. समाजाच्या रीतिरिवाजानुसार दोन्ही यजमानांकडून शुभकार्यास लागणारे सर्व साहित्य यथायोग्य आणण्यात आले. दोन्ही यजमानांकडून देणे घेणे काही नाही. हा. लग्न समारंभाची तारीख अजून ठरलेली नाहीये, तरी असा हा कार्यक्रम आपण आज इथे साजरा करतोय.
मुलीचे मामा, नवरा नवरीचे मामा.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मानपान देण्यात येतोय. सुभाष सुभाष बाबडे.
भावेश बाबडे.
ही भेट चालू आहे मुलीचे वडील आणि मुलाचे वडील.
हॅलो हॅलो.
आज आम्ही कॅमेरा आणला नाही पॉकेट, म्हणून बघा नवरीची आई भांडते आमच्याशी, बोलते आज आणला नाही कॅमेरा. तर आहे ना आपला मोबाईल आहे ना, हे काय मोबाईल जिंदाबाद. तर चला मंडळी, आता आपण साखरपुड्यावरनं निघालोय आणि बायको भांडण करते माझ्याशी का फोटो नाही काढला आपण. एवढा स्टेजवर फोटो काढला तरी बोलतो फोटो नाही काढला. आणि कन्या बघा बोलतो रस्त्यावर काढता काय भारी.
रस्त्यावर काढतो काय?
चल ना तुला ती याच्यामध्ये नेतो ना फोटो काढायला. इथे फुल मार्केट आहे ना फुलांच्या इथे मस्तपैकी. जायचं का?
चला ना.
चल चलो, अभी फुल मार्केट में जाके फोटो निकालते हम लोग. हिवा म्हणू आमची फ्राईड राईस खाऊन मग थकली ती, त्याला जेवणार हीच ती परत.
माझं वाट लावले बाबा भाऊजी. नका ना, राजरी सांग का तुझ्या नवऱ्याला.
जोपर
ब्लॉग चालू झाला काय भाऊ?
थांब ना, जोपर्यंत हात नाही काढणार तोपर्यंत.
आ, झालं झालं, चहा आता जेवायचंय मला.
हा किती चार वेळा
अरे हात असा गेला
नाही आता काय
भाऊ, तुम्ही वाट लावली नुसती माझी.
ते हिला ही आल्यापासून गेमच खेळत होती. ध्रुवीचा आय नवीन आता iPhone seventeen pro max, double pro max आहे हा.
भाऊजी तू तू मोठाच दिसणार आहे
नवीन आलाय मोबाईल बघा. हा बघा, तुम्हाला वाटेल खोटा आहे, बघा एकदम ओरिजिनल फोन.
असं. ए तुझं ओरिजिनल दाखव.
आजच मागवलाय, यू यू एस वरनं आजच पाठवलाय तो इथे खास.
थांबा थांबा. असं म्हणजे अशी साय- अशी अ, आता साईज समजा आयफोन.
हा बघा, हा यू एस वरनं खास पाठवलाय इथे प्रमोशन करण्यासाठी.
<laughs> सो ते विनोद देसेकरांनी प्रमोशन केलेलं आहे.
फर्स्ट फोन. हा पण भारी एकदम.
<laughs> आता कळेल.
आता असंच द्यायला, असंच फोन घ्यायला लागते, म्हणजे दोन चार ठेवतात ना लोक, मग ते खिशात एक आईस्क्रीम खायला घेतली आहे बघा. मला बोलतो सर्दी होते तिला तरी पण. इकडे ड्रायव्हर चेंज झालेला आहे आमचा.
कनकने नाही आईस्क्रीम खाल्लं. कनकचं एकच flavour, mango flavour ice cream त्याला आवडते. बाकी आपण तर काय खातच नाही. बघा मंडळी, आजची तारीख आहे तेरा, थोड्याच वेळात चौदा तारीख चालू होईल. म्हणजे आपले परमपूज्य महामानव श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे चोवीस चौतीसावी. तर त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला काहीच आता घरी पोहोचलेलो आहोत आपण. आणि बघा कनकने आम्हाला मस्तपैकी पोचवला. आणि इथे आतीची आईस्क्रीम झाली का खाऊन?
संपली.
कागद दे फेकून, नाही तिथे गाडीत घाण नको करू. नाही तुला सवय आहे गाडीत ठेवायची.
फेकलं.
तर चला आपला व्लॉग आता इथेच संपवतो. Bye bye, good night.